विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. आज आपण संत नामदेव महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं संत नामदेव महाराजांच्या जीवनचरित्रावर थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. संतांचं चिंतन का करायचं? संत संत पदाला कसे पोहोचलेले असतात? संत हे निष्काम, निष्पाप, भक्तिमय वातावरणात जीवन जगलेले असतात आणि ते तुम्हा मला जीवन जगायचं शिकवतात, संदेश देतात आणि त्यांचं जीवन, त्यांची भक्ती, साधना हे भगवंतापर्यंत पोहोचलेली असती, ती भगवंताला आवडलेली असती, म्हणून त्यांचं चरित्र होतं, त्यांचं जीवन चरित्रात जमा होतं. तुमचं आमचं जगणं असतं, त्याचा उपयोग आपल्या जीवनाचा आपल्यालाच उपयोग होत नाही. संतांच्या जीवनाचा उपयोग तुम्हा आम्हाला होतो, म्हणून त्यांचं चरित्र ठरलेलं असतं. म्हणून आपल्याला संत चरित्राचं चिंतन केलं, तुका म्हणे जपे, तुका म्हणे जपे जाती वायू सुत पापे, किंवा संतांच्या चरित्राचं चिंतन केलं का आपल्या जीवनातलं पाप नाहीच होतं. म्हणून संतांच्या चरित्राचं चिंतन करणं आपल्याकरता खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आज नामदेव महाराजांचं चरित्राचं आपल्याला वर्णन करायचं आहे. नामदेव महाराजांनी 4 अवतार होते. आपण काकड्यामध्ये म्हणतो, चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. जसे नामदेव महाराजांचे 4 अवतार झाले, त्या 4 अवतारामध्ये जनाबाई त्यांच्या बरोबर होत्या. तर नामदेव महाराजांचा पहिला अवतार कृतयुगामध्ये प्रल्हाद नरसिंह रूपामध्ये भगवंताने अवतार घेतलेला आणि त्या काळात प्रल्हाद होते. नरसिंहाच्या याच्यामध्ये प्रल्हादाचा उद्धार झाला. त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र आणि त्यांच्याबरोबर अंगद हा नामदेवाचा दुसरा अवतार. तिसऱ्या द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर उद्धवाचा अवतार. आणि कलियुगामध्ये पांडुरंग परमात्मा आणि त्यांच्याबरोबर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अवतार झाला. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकाळचा तेथून या. हे नामदेव महाराजांचा हा चौथा अवतार आहे कलियुगातला. तर नामदेव महाराजांच्या जन्माची कथा अशी आहे, भक्तिविजय ग्रंथामध्ये महिपती महाराजांनी वर्णन केलेलं आहे का एक वेळेला दामाजी पंत आणि गोनाई पंढरपूरला आल्या दर्शनाला, त्यांना मुलबाळ नव्हतं. गोनाई माता सारख्या दामाजी पंताला म्हणायच्या, स्वामी आपल्याला भगवंताकडून काहीतरी मागून घ्या, आपल्याला मुलबाळ नाही. तेव्हा दामाजी पंत त्यांचं काही ऐकून घेतच नव्हते. ते म्हणायचे नाही आता शक्य नाही. तेव्हा गोनाई माता म्हणायची का शक्य नाही, भगवंताला काय अशक्य आहे, अशक्याची शक्य करता तुझं काही नाही अवघड नाही पांडुरंगाला, पांडुरंगाला काहीच अवघड नाही, तुम्ही मागा पांडुरंगाला आपल्याला मूलबाळ पाहिजे म्हणून. आणि शेवट असं ते बोलता बोलता झोपले आणि झोपेमध्ये दामाजी पंताला दृष्टांत झाला आणि दामाजी पंताला पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, उदकी करावया स्नान, जाशील भीमातिरी जाण, वाहत येईल पुत्र संतान त्वरित घेऊन ये. काय सांगितलं का तू उद्या भीमा नदीवर आंघोळ करायला जा आणि तिथं मुलगा वाहत येईल आणि त्याला घेऊन ये. आणि ज्या वेळेला नामदेवाला अवताराला यायचं त्यावेळेला आदिनारायणाने नामदेवाला विनंती केली का तुला आता पृथ्वीवर अवतार घ्यायचा आहे, जगाचा उद्धार करायचा आहे. तेव्हा नामदेव महाराजांनी सांगितलं काही हरकत नाही म्हणे, मी अवतार घेईन, पण मला अयोनी संभवा जन्म पाहिजे, मला आईच्या पोटातून जन्म नकोय. तसं तुकाराम महाराजांनी भगवंताकडून कबूल केलं होतं, मी अवतार घेईन पण मला मृत्यू नकोय, मला मृत्यू नकोय. त्यावेळेला भगवंत बोलले मृत्यू लोकात जायचं म्हणले मृत्यू ताटळे, तरी पण नाही म्हणे मला मृत्यू नको. आणि संताचे शब्द देवाला इतके खरे करावे लागते, ते देवच असते, संताच्या अवतारात जन्माला आलेले असते तर तुमच्या आमच्या करता. शेवट तुकाराम महाराज देह वैकुंठाला भगवंताला घेऊन जावंच लागलं. तसं मग हे उदकी वाहता येईल, उदकी करावा स्नान, जाशील भीमातिरी जाण, वाहत येईल पुत्र संतान सत्वर घेऊन येईल. उद्धवाचा अवतार जाण, त्रिलोक कीर्ती भरेल त्रिभुवन, विश्व उद्धार जाण परमभक्त तो माझा. विश्वाचा उद्धार करण्याकरता तो जन्माला येणार आहे म्हणून. आणि मग आता ह्या यांना हा दृष्टांत झाला. ते सकाळी पहाटेच उठले आणि भीमा नदीवर स्नानाला गेले. स्नानाला गेल्याच्या नंतर त्यांचं स्नान, संध्या, स्तोत्र, मंत्र काय जे नित्यनेम असायचा तो झाला. आणि ते असे बसलेले होते किनाऱ्यावर. त्यांना तिकून एक शिंपला वाहत येताना दिसला आणि तो शिंपला वाहत येताना दिसला. त्यांनी तो शिंपला घेतला आणि त्याच्यामध्ये सूक्ष्म रूपामध्ये नामदेव महाराज असे छोट्या रूपात होते आणि ते विठ्ठलाचं भजन करत होते, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दामाजी पंतांनी त्या हातावर घेतला आणि माझ्या विठ्ठलाचं भजन करणारा माझा नामा म्हणून त्यांनी तो स्वीकार केला.
आले घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी गोनाईच्या मांडीवर त्या बाळाला दिलं. बाळ लहानाचं मोठं होत होतं. जन्मतात ते देवच भक्तरूपात अवतारात आले होते. त्यांना जन्माल्यापासून भगवत भक्तीचा खूप म्हणजे आनंद वाटत होता. भगवत भक्तच होते ते. आणि मग ते थोडे मोठे मोठे होत चालले, 5 वर्षाचे झाले. पहिला दृष्टांत त्यांचा म्हणजे ते 5 वर्षाचे असताना दामाजी पंत काही कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेले असताना गोनाई मातांनी सांगितलं, नामदेवा आज तुझे वडील घरी नाही तर तुला नैवेद्य घेऊन जायचंय. हा नामदेवाला काय म्हणजे बालरूपात असल्यामुळे त्याला काही समजलंच नाही, निरागस वृत्ती. नैवेद्य घेऊन गेले, देवाच्या पुढं नैवेद्य ठेवलाय, देवा नैवेद्य खा, देवा नैवेद्य खा. त्याला काय माहिती देव नैवेद्य खात नसतो म्हणून. मग ते इतका म्हणजे आलाप करायला लागला, आज माझे बाबा नाही, बाबांच्या हाताने रोज नैवेद्य खातो, माझ्या हाताने का खात नाही, खातच नाही देव नैवेद्य. शेवट त्यांनी म्हणजे असं रडायला सुरुवात केली, तू जर आज नैवेद्य नाही खाल्ला तर मी तू इथंच माझं डोकं आपटून प्राण देईन. आणि रडायला सुरुवात केली. भगवंताला म्हणजे असं खूप हे झालं, का रे आता काय करायचं नेमकं. शेवट मूर्तीतून भगवंत बाहेर आले आणि नैवेद्य खाल्ला. नव्हे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. असं रोज नामदेव महाराज नैवेद्य घेऊन येत होते, रोज भगवंत खात होते. गोनाईला खरं वाटतच नव्हतं. गोनाई म्हणायची, तो इथून एवढं मोठं ताट भरून नेतो आणि बाहेर पोरांना वाटतो, कारण घरात काय अन्न पाणी जास्त असं मुबलक नव्हतं. एक दिवशी तर अक्षरशः गोनाईने नामदेव महाराजांना बांधून मारलं. खोटं बोलतो म्हणे तू, नैवेद्य तू पोरांना वाटतो आणि देवानी खाल्लं म्हणतो. ते सांगत होता, नाही आई मी प्रत्यक्ष भगवंत खातोय नैवेद्य. ठीक आहे म्हणे. एक दिवशी नामदेव महाराजांनी ताट भरलं आणि रावळात गेले. गोनाईनी सोक्ष मोक्ष करायचा ठरवला आणि मागे मागे आल्या आणि दाराच्या आड उभा राहून हे पाहत होते. नामदेव महाराजांनी नैवेद्य पुढं मांडला. फक्त पांडुरंग परमात्माच नाही तर रुक्मिणी माता, पांडुरंग परमात्मा आणि नामदेव महाराज तिघं पण ते खात होते. ज्या वेळेला ते पाहिलं तेव्हा गोनाईला इतकं म्हणजे हृदय भरून आलं का मी माझ्या बाळाला किती मारलं, माझा बाळ काय मापाचा आहे मला ओळखू आलं नाही, कारण आईला मुलगा किती मोठा असला तरी ओळखू येतच नाही. आणि मग ती गेली घरी आणि खूप रडत होती. नामदेव महाराज आले परत, म्हणे आई का रडते, का रडते? तिने त्याला आलिंगन दिलं आणि म्हणे, नामा मी तुला ओळखू शकले नाही, आज प्रत्यक्ष भगवंत आणि आई रुक्मिणी माता तुझ्या ताटात जेवत होत्या, तू किती भाग्यवान आहेस म्हणे.
ठीक आहे, मग नामदेव महाराज मोठे मोठे होत चालले, पण त्यांचा जो छंद होता तो काय ते सोडत नव्हते. उठला का मंदिरात, उठला का मंदिरात, वैतागून गेले आई वडील. दामाजी पंताला वाटायचं यांनी आता मोठा झालाय, यांनी माझ्या कामात मदत करावा, माझ्या हातातलं काम घ्यावा. पण ते काय ऐकतच नसायचे. गोनाई तर म्हणायचे काय ह्याला काय भूतानी झपटलं का, पोरा लागली चटण धरी रावळाची वाट, उठतो सुटतो म्हणे रावळातच जाऊन बसतो. काय करावं काय करावं काही समजत नाही. शेवट आई वडील काय विचार करत असते तर आता हा काय ठिकाणावर येत नाही, मग याचं लग्न केलं, त्याच्या गळ्यात बायको टाकली का मग तू संसाराकडे लक्ष देईन. हे आजचं नाही, हे देवादिकापासून आलेलं आहे. मग गोनाईने विचार केला आता ह्याच्यावर एकच विलाज आहे का ह्याचं लग्न केलं म्हणजे हा संसाराला राहील. मग ती प्रत्यक्ष परमात्म्याकडे गेली, पांडुरंगाला म्हणली, पांडुरंगा आता ना त्याला सुधारण्याकरता माझ्याकडे एकच उपाय, आपल्याला त्याचं लग्न करावं लागेल, तुम्ही त्याच्या स्थळाच्या शोधात राहा. भगवंत नामदेव महाराजांचं स्थळ शोध तिथं. आणि मग भगवंत लगेच गोविंद सरोदे म्हणून एक मोठे श्रीमंत सावकारकीवाले माणसं होते. आणि मग ते पांडुरंग परमात्मा त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं का आमच्या दामाजी शेठीच्या मुलाचं लग्न करायचं आहे आम्हाला आणि अशी सुंदर मुलगी पाहिजे, मला समजलं तुमच्याकडे मुलगी आहे. तर ते म्हणे हो. देवसुद्धा किती खोटं बोलतात. दामाजी शेठी, दामाजी पंत, दामाजीच्या घरात चिमूटभर धान्य नाही. त्यांनी इतकी खोटी स्तुती केली, एवढी खोटी स्तुती केली, आमचे दामाजी, आमचे दामाशेठ, आमचे दामाशेठ एवढे श्रीमंत आहेत, एवढं लौकिक आहे त्यांचं, त्यांचा खूप जनसंपर्क आहे, खूप स्तुती केली. शेवट त्या गोविंद सरोदेला वाटलं आपल्या मुलीला असं स्थळ दुसरी कुठं भेटणार आहे. ठीक आहे म्हणे. झालं त्यांचं लग्नाचं फायनल झालं. लग्नाचं फायनल झालं. पुन्हा आता देवाला पंचायत पडली, दामाशेठी एवढ्या गरीब याच्या लग्नाला वराड कोण येईल आणि मग इथं सगळं उघडं पडन पितळ. मग पांडुरंगाने सांगितलं म्हणे हे पहा अजून एक आठ आहे म्हणे माझी, आम्ही लग्नाला फक्त 5 माणसं येऊ. ते म्हणे असं का, लग्न इतक्या मोठ्या मुलीचं लग्न आहे. नाही म्हणे तुम्हाला सांगू का खरं म्हणे आहे म्हणे दामाशेटीचा एवढा जनसंपर्क, एवढा जनसंपर्क आहे, मग इतक्या लोकांना कुठं घेऊन येतील ते, तुम्हाला प्रॉब्लेम आम्हाला प्रॉब्लेम आहे, आणि ह्याच्यातून पुन्हा 4 राहिले का पुन्हा 4 नाराज होते, त्याच्यापेक्षा म्हणे आम्ही 5च माणसं लग्नाला येऊ. हो नाही करून ठीक आहे बाबा म्हणे. झालं, लग्नाचा दिवस उजाडला आणि आता लग्नाला जायचंय. गोनाईच्या अंगावर 4 ताडपाची चिंधी आहे, दामाजी शेठीच्या अंगावर मलिन वस्त्र आहे, नामदेव महाराज तर काय आहे, खांद्यावर विणा, हातात चिपळ्या, आकाशाकडे पाहते, विठ्ठल विठ्ठल, हे शिवावर जाऊन उतरले.
तिकून चार लोक गावातले येत होते. आता गावात दणकेबाज लग्नाची तयारी चालली राजाईच्या, आणि हे चार लोक शिवावर आले तर त्यांनी केली चौकशी, पाहुणे कुणाले काय. पांडुरंगाने सांगितलं म्हणे हे दामाशेटी आहेत, हे गोनाई आहे, हा नामदेव महाराज आहेत म्हणे, आणि तुमच्या गावातल्या गोविंद सरोदेची मुलगी राजाई, तिचं लग्न नामदेवाबरोबर व्हायचं आहे. यांना शॉकच लागला. अरे म्हणे हे काय काय पाहतोय आपण. पळतच एक माणूस गावात गेला आणि त्यांनी सांगितलं गावात चार लोक आले म्हणे, त्या राजाईचं लग्न आहे आणि शिवावरच्या पाच माणसं वेडेच येतं म्हणे उभे. एक तर म्हणे गळ्यात विणांवर पाहतोय विठ्ठल विठ्ठल करतोय म्हणे, या नामदेव याला आपलं गोविंद याला काय वेड लागलं का म्हणे, आपली मुलगी अशा ठिकाणी देऊ राहिलाय. इकडं रुक्मिणी मातेला टेन्शन आलं. रुक्मिणी माता म्हणली पांडुरंग आता करा काहीतरी, काय चाललंय म्हणे. लगेच रुक्मिणी माता गोनाईचं शृंगार करायला सुरुवात केली. भरजरी शालू, जरीची चोळी, दाग दागिने मस्तपैकी राजाईला तयार केलं हिला गोनाईला. आणि इकडं पांडुरंग परमात्म्याने दामाशेटीचं शृंगार केलाय, नामदेवाला सजवलंय. आता वराट काय करायचं? पांडुरंगाने डोळे झाकले, सगळे स्वर्गातले देव उतरले खाली. थाट तिकून आले वराडाला आडवं, इकून वराड. ते गावातल्या लोकांना वाटलं आपणच खोटे ठरलो. गेले लग्नाला. लग्न सुंदर झालं. नामदेवाचे लग्न बहु थाटात झाले. स्वर्गीचे देव वराडी होऊन आले. थाटात लग्न झालं. आता मुलगी वाट लावताना जसं आपण सर्वसामान्य आई वडील सांगतो मुलीला, बाई आता तुला ते घर तुझं घर आहे, जे काय असेल तुझं त्या घरी, सुख असो दुःख असो, अगदी घराच्या बाहेर कुठलं गेलं नाही पाहिजे, जे आहे त्याच्या समाधानाने जगायचं. हे नियमाप्रमाणे वडिलांनी सांगितलं मुलीला का तुझं जे काय असेल त्या घरातच आहे आणि तू घरातलं बाहेर काही गेलं नाही पाहिजे. गेली राजाई त्या घरी, पाहिलं त्या घराचे अंगण, घराच्या काय कळा अंगण लावतो तशातला प्रकार. आता वडिलांनी सांगितलंय, वडिलाला आपण सांगितलंय का हो तुमच्या शब्दाला मी धरील. जे दुसऱ्या दिवसापासून राजाईची उपासमार सुरू झाली. नामदेव महाराज उठले का मंदिरात, उठले का मंदिरात, सगळे कंटाळले, पण काही ऐकत नाही का. एक दिवशी दामाशेटीने सांगितलं का आता तू माझ्या कामाला मदत कर, घे हे गठुडं आणि कपडे घेऊन विकायला जा म्हणे. घेतलं गठुडं नामदेवानी, गेले एका रस्त्याने चालले होते, एका शेतकऱ्याने अडवलं आणि दे म्हणे मला हे कपडे, मी तुला 8 दिवसांनी पैसे आणून देईन. आता 8 दिवसांनी पैसे आणून देईन. आता वडिलांनी जर विचारलं तर काय सांगायचं? काहीतरी तर वस्तू तरी पाहिजे ना का बुवा, ही वस्तू मी घेऊन आलोय आणि पैसे घेऊन आले, ती वस्तू त्याला द्यायची. तो माणूस म्हणला घे माझ्या शेतातला दगड आणि जा घेऊन.
आणला दगड, दगड आणला आणि कुलपाच्या आत ठेवला. कुलपाच्या आत ठेवला, गेले मंदिरात. अरे दामा शेटी म्हणे, आला का नामा बाजारातून? म्हणे हो. किती पैसे झाले, काय झाले? त्या आईने सांगितलं चमत्कार, म्हणे त्याने आणलाय दगड, कपडे दिले तो उधार. दामा शेटीचा इतका संताप झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते कुलूप उघडलं आणि तो दगड उचलला आणि बाहेर फेकला. जसा दगड बाहेर फेकला तसा तो दगड सोन्याचा झाला. हात कोणाचा लागला होता त्याला. आणि मग तो आपला दृष्टांत आपण तिथेच संपवतो. दगड सोन्याचा झाला. काही केला नामदेव महाराज घरात संसारात लक्ष देत नाही. इतकी गोनाई एक दिवशी वैतागली आणि रुक्मिणी मातेकडे गेली आणि रुक्मिणी मातेला तक्रार करायला लागली, आता तुझ्या तरी देवाला सांग काही म्हणे, माझा नामा फार बिघडवलाय. ती म्हणते, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग बाई तू तरी काय आता तुझ्या विठ्ठलाला का बाबा तू त्याला सोड म्हणून. पण तो सोडण्याकरता त्यांनी धरलेलंच नसतं. मग असं करत करत इतकी घरात उपासमार काय काय चाललेलं असतं. एक वेळेस तर राजाचा भाऊ येतो पाहुणा म्हणून, ते नामदेव महाराजाला सांगते, माझा भाऊ कधीच्या नव पाहुणा आलाय, त्याला जेवायला करायचंय, काही नाही घरात. नामदेव महाराज म्हणते, आज दशमी आहे, आज दशमी आहे, उद्या एकादशी आहे, परवा द्वादशी आहे, परवा आपण दुपारी विचार करू या गोष्टीचा, द्वादशी सोडायला. गेले नामदेव महाराज मंदिरात निघून. तिने देवाला शिव्या द्यायला सुरुवात केली राजाईने. काय म्हणे, माझ्या नवऱ्याला वेड लावले, तुझ्या जवळ बसून ठेवतो, असं करतो तसं करतो. खूप तिने देवाला सुनावलं. परिस्थिती खरी होती. देवाने काय केलं, केशव शेट्टीचं रूप घेतलं, धान्याची गोणी आणून नामदेव महाराजांच्या घरात टाकली. गोणी टाकून ते परत निघतेत का नाही, नामदेव महाराज आले, हे काय प्रकार आहे म्हणे, कोणी आणले? मग राजांनी सांगितलं का नाव त्यांनी काय म्हणे, केशव शेट्टी नाव सांगितलं म्हणे. मग त्यांनी ओळखलं केशव शेट्टी कोण आहे दुसरा. ते म्हणे ह्याला हात लावायचं नाही. गेले का ब्राह्मणाला बोलून आणलं, सगळं धान्य ते ब्राह्मणाला वाटून टाकलं, बसले उपाशी. पुन्हा नंतर असाच प्रकार घडला, इतकी राजा हे वैतागली, पुन्हा देवाला शिव्या द्यायला सुरुवात केली. आणि मग पुन्हा देवाने काय केलं, मोहरा गोणीभर मोहरा घेतल्या आणि आणून नामदेवाच्या घरी ठेवल्या. ठेवल्याच्या नंतर पुन्हा नामदेवाने पाहिलं, म्हणे हा काय प्रकार आहे, कोणी दिलं? दिलं केशव शेट्टीने. याला हात लावायचा नाही म्हणे. हे गेले ब्राह्मणाला बोलवायला. मग आता पहिला अनुभव होता. राजाईने काय केलं, त्यांना तिकून येईपर्यंत एक मडकं घेतलं आणि मडकं भरून त्या मोहरा लपून ठेवल्या. यांनी लगेच ब्राह्मण गोळा करून आणले का त्या मोहरा सगळ्या वाटून मोकळे झाले. आता ही नामदेव महाराज तिकडे मंदिरात गेले का ते मडकं गेले पाहायला, त्या मडक्यामध्ये पूर्ण राख भरली, राखच झाली त्याची.
असे बरेच काही गोष्टी झाल्या तिच्या जीवनामध्ये. एक दिवस ती इतकी वैतागली वैतागली आणि एक परिसा भागवत म्हणून होता. त्या परिसा भागवताला तो रुक्मिणीची पूजा करत होता आणि रुक्मिणी प्रसन्न होऊन तिने त्या भागवताला परीस दिला होता, म्हणून त्याचं नाव परिसा भागवत पडलं होतं. मग ते परीस त्याच्याकडे असल्यामुळे तो एक ऐश्वर्य संपन्न होता. त्याला काय परीस कशाला लावलं का सोनंच सोनं. मग हिची मैत्रीण होती परिसा भागवताची बायको. मग राजाई गेली आणि म्हटली, अगं तू माझी मैत्रीण आहेस ना म्हणे, मला काहीतरी मदत कर म्हणे, मी ह्या गरिबीने खूप वैतागले म्हणे, माझे मुलं 4 दिवस झाले उपाशीत म्हणे. ते म्हणे मी तुला एक मदत करू शकते म्हणे, माझा नवरा यायच्या आत तू काय कर, हा परीस घेऊन जा आणि तुझ्या घरात जे लोखंड असेल त्याला लाव, त्याचं सोनं बनव आणि माझा परीस माझा नवरा यायच्या आधी मला परत आणून दे. ही गेली, हिने ते परीस ह्याला लाव त्याला लाव. आता त्या घरात लोखंडसुद्धा जास्त नव्हतं, लोखंडसुद्धा नव्हतं जास्त. लावला परीस. आता परीस सोनं केलंय, मग आता परीस नेऊन द्यावा ना आधी, दिलं नाही. सामान आणलं, स्वयंपाक पंचपक्वान्न तयार केले. तर नामदेव महाराज आले, दारातूनच घमघमाट हे घरात असतं. विचारलं काय प्रकार आहे हा? बायकांची जर म्हणजे वृत्ती कशी असते बरं का, तिच्या पोटात काहीच राहत नाही. तिला इतका आनंद झाला होता, तिला परिणामाची जाणीव झाली नाही. आता ह्याचा परिणाम काय करीन आपला नवरा.